आज आपण खुसखुशीत अशा शंकरपाळ्या करणार आहोत, तोंडात घालताच विरघळणाऱ्या. ह्याला तुपाच्या मोहनचीही गरज नाहीये, आपण बिना मोहनच्याच ह्या शंकरपाळ्या करणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत अशा ह्या शंकरपाळ्या. थोडंसं दाबताच ह्या लगेच चुरा होणारा. अशा ह्या खुसखुशीत शंकरपाळ्या आपण करायला घेऊया. तर चला मग सुरुवात करूया. मी इथं 4 वाटी मैदा घेतलेला आहे, 1 वाटी तूप, 1 वाटी साखर आणि 1 वाटी दूध. आपल्याला तूप थोडंसं सैलसरच घ्यायचं आहे, घट्ट घेतलं तर ते वाटीच्या प्रमाणे जास्त होईल. आणि साखर इथं आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. हे एकाच वाटीचं प्रमाण आहे सगळं. तर आपण इथं हे मोठ्या परातीत आपण तूप टाकून घेऊया. हे तूप आपल्याला हातानेच फेटून घ्यायचं आहे. हे मी तूप 2 मिनटं फेटतीये. 2 मिनटं तूप फेटल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडासा चेंज झालेला आहे कलर. आता इथं आपण साखर बारीक केलेली त्याच्यात घालूया. आता ही साखर पण आपल्याला तुपाबरोबर फेटून घ्यायची. सुरुवातीला थोडं घट्ट होतं, नंतर आपण ती फेटून फेटून त्याचं लिक्विड तयार होईल. इथं मी 2 ते 3 मिनटं ही साखर आणि तूप फेटलेलं आहे. आता इथं आपल्याला दूध घालायचं आहे. दूध पण आपल्याला ह्याच्यात चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे दूध पण व्यवस्थित आपलं फेटून झालं आहे. ह्याच्यात आपण थोडा थोडा करून मैदा घालूया. आपल्याला इथं थोडा थोडा घालून मैदा घालूनच मळायचं आहे. एकदम आपण मैदा जास्त सगळाच घालणार नाही आहोत.
इथं मी 2 चमचे दूध घातलंय. आता आपण हे पीठ एकजीव करून घेऊया. ह्याचा आपण गोळा एक तयार करून घेतलाय. इथं 4 वाटीमधलं पीठ थोडंसं राहिलेलं आहे, तुम्हाला कमी जास्त होऊ शकतं पिठाचं प्रमाण थोडं. आता आपण ह्याचे गोळे करून घेणार आहोत. आपल्याला हे पीठ भिजायला ठेवायचं नाही आहे, ह्याच्यात तूप असल्यामुळं आपण लगेच करायला घेणार आहोत. तुम्ही 10 मिनटं ठेवू शकता, पण जास्त नको, नाहीतर हे तुपामुळं नंतर घट्ट होण्याची शक्यता असते पीठ. मी इथं सगळे गोळे तयार करून घेतले आहेत. आपण ते एका कपड्याने झाकून ठेवूया. आता एक गोळा घेऊन आपण लाटून घेऊया त्याची पोळी. ह्याला चिरा पडतातच, तुपाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपण तसंच लाटून घेऊया हे. आता आपण ह्याचे काप करून घेऊया. ह्याचा आकार आपण कमी जास्त करू शकतो. आता आपण उभं काप करून घेतलेत, आता एकदा आडवे करून घेऊया. हे जे बाजूनी थोडे छोटे छोटे तुकडे आहेत ते आपण काढून घेऊया, नाहीतर तसंच तळलं तरी काही हरकत नाही. मी याचं प्रमाण जाडी एवढी ठेवलेली आहे, थोडी जास्त पण तुम्ही ठेवू शकता किंवा पातळ पण. आपण हे सगळं त्याच परातीत काढून घेऊया. सगळ्या पोळ्यांचे आपल्याला असेच काप करून घ्यायचे आहेत. इथं मी सगळ्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे तळायला सुरुवात करूया.
आपल्याला इथं तेल गरम करून घ्यायचं आहे. आपण इथं तेलात एक छोटा तुकडा टाकून चेक करून घेणार आहोत तेल गरम झालंय की नाही. आपल्याला इथं तेल गरमच पाहिजे. जर गरम तेल नसेल तर आपल्या शंकरपाळ्या तेलात विरघळण्याची शक्यता आहे. इथं आपण शंकरपाळ्या टाकून घेऊया तेलात. आपल्याला जास्त पण शंकरपाळ्या तेलात सोडायच्या नाहीयेत. आपण हळूहळू हलवून त्या एकसारख्या भाजून घेणार आहोत. इथं आपल्या शंकरपाळ्या भाजून झालेल्या आहेत. आपण ह्या काढून घेऊया. अशाच आपल्याला सगळ्या शंकरपाळ्या भाजून घ्यायच्या आहेत. इथं आपल्या शंकरपाळ्या आता रेडी आहेत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.